जॉब सोडून मी जवळजवळ महिना झालेला आहे, दोन महिने झालेले आहेत, तरी परिपत्रक नाही आले. आणि आता आचारसंहिता लागल्यानंतर परत तीन महिने म्हणजे जवळजवळ सहा महिने ते सात महिने भरती पुढे जाते, परत पावसाळा येणार आहे. मग यात आम्ही अभ्यास करायचा की बाबा स्वतःच्या कुटुंबाची जबाबदारी बघायची.
आई वडील म्हणतात की बाबा ठीक आहे, चला आता बास झाला, आता तुम्ही या, आता काही होणार नाही सर, शासन काही भरती काढणार नाही, तुम्ही या डायरेक्ट. आता एवढं नुकसान झाले सर, कोट्यधीशीचं नुकसान झाले आमच्या शेतीमध्ये, पण माती सकट वाहून गेलेली आहे.
आश्वासन दिले, त्यानंतर वेगवेगळे आश्वासनं हे अ, पोलीस महासंचालक कार्यालय असेल किंवा गृहमंत्र्यांनी दिलेले आहेत आणि प्रत्येक वेळेस ही आश्वासनं बदलत गेलेली आहेत.
नमस्कार, मी निखिल सुक्रे, NavaRashtraमध्ये तुमचं स्वागत करतो. गेल्या काही दिवसांमध्ये पीएचडीचे विद्यार्थी असतील किंवा इतर विद्यार्थ्यांची आंदोलनं जी आहेत ती रस्त्यावर येऊन सुरू झालेली आहेत. याच अनुषंगानं आज पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी सुद्धा आपले निवेदन जे आहेत ते वेगवेगळ्या नेत्यांकडे असेल किंवा संबंधित कार्यालयाकडे देऊन थकलेले आहेत आणि त्यांनी आज पत्रकार परिषद घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, नेमका काय मुद्दा आहे, त्यांना कशा प्रकारे या सगळ्या गोष्टींमध्ये त्रास सहन करावा लागतोय आणि नेमकी कायद्याची बाजू काय या दृष्टीनं ते सुद्धा समजून घेऊयात. तर तुम्ही आज पत्रकार परिषद घेतलेली आहे, नेमका मुद्दा काय आहे?
मुद्दा हाच आहे की अनेक दिवसापासून सरां म्हणजे आपले मुख्यमंत्र्यांनी जे आहे किंवा आपल्या मंत्रिमंडळाने निर्णय घेतला, पण दोन महिने झाले त्यांनी निर्णय घेतला होता जागा येणार आहे, पण अजून आलेले नाहीयेत. अनेक विद्यार्थी गाव सोडून Pune मध्ये आलेले आहेत, जॉब करतायत या ठिकाणी, दहा बारा दहा बारा हजार रुपयावर, कारण ट्वेल्थ पासवर खाजगी क्षेत्रामध्ये त्यापेक्षा जास्त मिळत नाही. आणि एकदा त्यांनी घोषणा दिली की घोषणा दिल्यानंतर मग हे विद्यार्थी आपला जॉब सोडतात आणि लायब्ररी जॉईन करतात, अभ्यास करतात. मग आता त्यांचं हे दोन महिन्याचं तीन महिन्याचं त्यामध्ये डिप्रेशन जातं सगळं, म्हणजे अजूनही जागा आल्या नाहीत त्यामुळे ते डिप्रेशनमध्ये जात असतात. ह्या गोष्टी वारंवार होऊ नये त्यासाठी एक सरकारने निर्णय असा घ्यायला पाहिजे की कमीत कमी जे वर्षभराचं त्यांचं टाइम टेबल असतं ते टाइम टेबल एकदा निश्चित करणं गरजेचं आहे की जेणेकरून या या तारखेला पोलीस भरतीची ॲडव्हर्टाईज येईल, या या तारखेला एक्झाम असेल, या तारखेला तुमचं ग्राउंड असेल, या सगळ्या गोष्टी नियो नियोजनबद्ध असणं फार गरजेचं आहे.
नियोजन असणं गरजेचं आहे. तारखा रखडलेल्या आहेत, बऱ्याच वेळा निवेदन घेऊन झाले. काही विद्यार्थी सुद्धा आहेत. तुम्ही भरतीची तयारी करता, कुठले आहात तुम्ही आणि किती दिवसापासून ही तयारी करता?
सर, मी मूळचा सातारचा आहे. मी चार वर्ष चार ते पाच वर्षाला भरतीची तयारी करतोय. तर मागील काही दिवसांमध्ये परिपत्रक आल्यानंतर पंधरा दिवसात ते महिनाभरात भरती असते, पण आता परिपत्रक आलं, मी आता जॉबला होतो रिसेंटली. आता आम्हाला चार पाच वर्ष करता करता जॉब करून सगळी भरती करावी लागते. आता जॉब सोडून मी जवळजवळ महिना झालेला आहे, दोन महिने झालेले आहेत, तरी परिपत्रक नाही आले. आणि आता आचारसंहिता लागल्यानंतर परत तीन महिने म्हणजे जवळजवळ सहा महिने ते सात महिने भरती पुढे जाते, परत पावसाळा येणार आहे. मग यात आम्ही अभ्यास करायचा की बाबा स्वतःच्या कुटुंबाची जबाबदारी बघायची की गावाकडे सगळ्या गोष्टी हे करायच्या. हा मी म्हणजे मेन प्रश्न आमचा की एक तर ॲडव्हर्टाईज काढा, आम्हाला पूर्ण दिशा द्या, काय करायचं. एक तर जॉबला तरी लागतो ना तर अभ्यासाला लागतो. आम्ही अडकून पडलेलो आहे याच्यामध्ये. फक्त गाजरवर गाजर देत चालले, आत्ता भरती निघणार, दहा हजार निघणार, चौदा हजार निघणार, पंधरा. इलेक्शनला जास्त महत्त्व दिलं जातं आहे. तुम्ही सामान्य कुटुंबातल्या शेतकऱ्यांकडे आणि विद्यार्थ्यांकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे, त्यांच्या समस्या समजून घेतल्या पाहिजेत, त्या गोष्टीकडे लक्ष जास्त दिलं पाहिजे.
बरेच दिवस तुम्ही तयारी करतात, पुण्यासारख्या ठिकाणी येऊन तयारी करत असताना किती खर्च असतो आणि साधारण हा खर्च तुम्ही कसा मिळवता? आता तुम्ही सांगितलं की जॉब करून, आता जॉब नाही, आता कसा खर्च वागला?
सर, ऑलरेडी मी माझं एक लाख रुपयाचं लोन चालू आहे. आत्ता परत मी रिसेंटली प्रत्येक महिन्याला पाच दहा पाच दहा हजाराची ॲडजस्टमेंट मला करावी लागते. लायब्ररीचा खर्च आहे, परत मेसचा खर्च आहे, इथं राहण्याचा खर्च आहे, परत ग्राउंडचा खर्च आहे, डाईटचा खर्च वेगळा आहे. याच्या पलीकडं घरी पाठवायचं, घरनं फोन येतात की बाबा आता बास झालं, आता या. मग आता घरचे एक हॅरेसमेंट वेगळी, ॲड निघते का नाही ते वेगळं. अभ्यासाला बसलं की विचार तोच येतो. आता ग्राउंडला गेलं तर परत डाईटसाठी काय, औषधांसाठी, गोळ्यांसाठी प्रत्येक वेळेस पैसे आणणार कुठून? जरी आणले तरी ते शाश्वती काय किंवा इतकं कर्ज काढून मी पुढच्या चार महिन्यात ते भागवेल याची काही शाश्वती नाही. ऑलरेडी सहा महिने असे काढले काढलेले आहेत चालढकल करत, अजून किती काढायचे?
खरं तर ही सगळी शेतकऱ्याची पोरं आहेत, कष्टकऱ्यांची पोरं आहेत. यांचा बाप शेतीमध्ये बियाणं पेरतो, एक प्रकारे तो शेती बरोबर जुगार खेळतो आणि दुसरीकडं ही पोरं जी आहे ती घरून पैसे मागून असेल, जॉब करून असेल, आपला पैसा या नोकऱ्यांसाठी इन्व्हेस्ट करताना पाहायला मिळतात, परंतु त्या नोकऱ्यांच्या जाहिरातीच वेळेवरती निघत नाहीत असा या विद्यार्थ्यांचा जो आहे तो आरोप आहे आणि तो गेल्या काही दिवसांमध्ये जो आहे तो त्यांचा रोष सुद्धा आपल्याला बाहेर येताना पाहायला मिळतोय. तुम्ही सगळेजण आंदोलन करताय, उपोषण करताय, वाटतंय याचा इम्पॅक्ट आहे, काही गोष्टी होत आहेत?
नाही सर, कुठंच काही नाही आहे. आणि आम्हा आम्ही आता आमच्याकडे तर मग आम्ही सोलापूर जिल्ह्यातून आलेलो आहे. कमीत कमी मी तर चार पाच वर्ष झाले Pune मध्ये जॉब जॉब करतो, म्हणजे ड्रायव्हिंग करत होतो. ड्रायव्हिंग आता आम्ही भरती निघाल्यानंतर मग आम्ही ड्रायव्हिंगचे क्षेत्र सोडून दिलं. आता म्हणजे आमचा जो उदरनिर्वाह होता तो पूर्ण बंद बंद झाला. आणि आता आमच्या गावाकडे पूर परिस्थिती आहे. पूर परिस्थिती म्हणजे आमचे दहा दहा एकर असे शेतीचे ऊसाचे प्लॉट पूर्ण मातीसकट वाहून गेलेत. तर आमच्या विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे, फक्त लवकरात लवकर शासनाने जी आर काढावा. जी आर तर काढलेला आहे आणि वित्त विभागाने पण सगळ्या गोष्टी नाही का पुस्तकी फक्त दाखवलेत की कागदोपत्री आहे, एवढं आहे की एवढं काढणार आहे आम्ही, पण त्याच्या त्याच्यानुसार आता आचारसंहिता लागू होणार आहे. स्वदेशी स्थानिक संस्थेच्या इलेक्शन आहे, त्याच्यानंतर आता ही भरती परत पुढच्या वर्षी जाणार. पुढच्या वर्षी म्हणल्यानंतर मग आम्ही काय करायचं सर? आता आमच्या आईवडिलांची जीव घ्यायची परिस्थिती आलेली आहे. आमच्या अशा विद्यार्थ्यांनी आम्ही काय करायचं सांगा? तर शासनाने लवकरात लवकर आपला नाही का कमीत कमी आमच्या आम्हा विद्यार्थ्यांशी किंवा भावनेशी किंवा आमच्या आईवडिलांशी एवढ्या परिस्थितीतून आम्ही इथेपर्यंत पोहोचतोय. आईवडील म्हणतात की बाबा ठीक आहे, चला आता बास झाला, आता तुम्ही या, आता काही होणार नाही सर, शासन काही भरती काढणार नाही, तुम्ही या डायरेक्ट. आता एवढं नुकसान झाले सर, कोट्यधीशीचं नुकसान झाले आमच्या शेतीमध्ये पण, माती सकट वाहून गेलेली आहे.
मग आता नोकरी नोकरीच्या दृष्टीने तुम्ही तयारी करतात सगळ्या गोष्टी, वडिलांचे वेगळे हाल सुरू आहेत, या सगळ्या परिस्थितीमध्ये अभ्यासात आता सगळ्या गोष्टी होत आहेत व्यवस्थित?
नाही ना, सगळं शेड्यूल म्हणजे असं नाही का सर, आमचं आम्हाला असं वाटतं की सर आता आई आमच्या आई वडील एवढे परिस्थितीतून एवढा दिवस हालाकीचे काढतात सर, आज आम्हाला खायचे प्यायचे सुद्धा वांदे झालेत गावाकडे.
त्याच्यामुळे आम्ही आम्ही नोकरी लागलो तरच नाही का बाबा घरवरती घरावरती जे संकट आलेलं आहे, जे आमचे आईवडील रोजान रोजाने दुसऱ्यात काम करतात, कुठेतरी थांबलं थांबेल ना आम्ही नोकरी लागलो तर. शासनाने त्यामुळे लवकरात लवकर कमीत कमी आमचे नाही का बाबा फॉर्म भरून घ्यावे आणि पुढचे जर तुमचं मतदान आहे काय आहे म्हणतात त्याच्यानंतर आमचं परीक्षा घ्यावी, पण कमीत कमी आम्हाला असं असं म्हणजे नाही का बाबा फॉर्म भरून घ्यावे एवढीच इच्छा आहे आमची.
जागांची नोटिफिकेशन काढली पाहिजे.
हो.
हे सगळे विद्यार्थी आहेत, गोरगरीब कष्टकरी, रोजंदारी काम करणाऱ्या लोकांची ही सगळी पोरं आहेत. पुण्यासारख्या ठिकाणी येतात, पाच पाच दहा दहा वर्षापासून अभ्यास करणारी ही पोरं आहेत आणि ह्या पोरांचा संघर्ष अजूनही काही जागांसाठी, नोकरीसाठी सुरू आहे. आणि नोकरी कशासाठी पाहिजे, यांनी महत्त्वाचा मुद्दा मांडला की माझ्या बापाच्या हातातील कोयता सुटेल, माझ्या बापाच्या हातातील विळा सुटेल, याच्यासाठी ह्या सगळ्यांचा संघर्ष सुरू आहे. दुसरीकडे सरकारचे वेगळे मुद्दे चालू आहेत. आपण जरा बोलूया की आता अभ्यास केलेले काही लोक आहेत. सर, तुमचं नाव काय आहे हे सांगा आणि या यामध्ये काय रखडलेले मुद्दे नेमके काय आहेत ते जरा सांगा.
यामध्ये बारा ऑगस्टला मंत्रिमंडळ मान्यता मिळाली, त्यानंतर वीस ऑगस्टला लगेचच शासन निर्णय आला, त्याला वित्त विभागाची सुद्धा मान्यता मिळाली आणि जनरली शासन निर्णय आल्यानंतर आठ दहा दिवसात जाहिरात येत असते, परंतु यावेळी तब्बल पन्नास दिवस उलटून गेले तरी सुद्धा अजूनही पोलीस भरतीची जाहिरात आली नाही. आणि ती जर पुढच्या आठ दहा दिवसात आली नाही तर आपल्याला निवडणूक आयोगाने अंदाजित वेळापत्रक दिले किंवा मंत्री महोदय सुद्धा सांगतात की दिवाळीनंतर एक दोन दिवसातच आपल्याला आचारसंहिता लागणार आहे आणि आचारसंहितेमध्ये कोणतीही जाहिरात काढता येत नाही. त्यामुळे या विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा दोन तीन महिने सगळ्या गोष्टी पुढे जाणार आहेत. ऑलरेडी जवळपास वर्षभर अनेक आश्वासन दिले होते आणि या आश्वासनामुळे यांचं आर्थिक नियोजन कोलमडलं होतं. विद्यार्थी पुढचं शिक्षण घ्यावं, त्यांना पार्ट टाइम जॉब करावा, शेतीच करावी की दुसऱ्या परीक्षा द्याव्यात, याचं नियोजन करता येत नाही, कारण शासनाकडून ठोस पावलं उचलले जात नाहीत की आम्ही ह्या महिन्यात जाहिरात काढू, ह्या महिन्यात अर्ज भरून घेऊ. त्यासाठी त्यांना एक विशिष्ट टाइम टेबलची गरज आहे आणि जर आता आचारसंहितेच्या आधी जाहिरात आली नाही तर ह्या विद्यार्थ्यांची मैदानी चाचणी आधी होते, ती मैदानी चाचणी पुन्हा एकदा उन्हाळ्यामध्ये जाईल. उन्हाळ्यामध्ये जिथं अर्ज जास्त आहेत, मुंबईसारख्या ठिकाणी जिथं दोन दोन लाख अर्ज येतात, ती मैदानी चाचणी अगदी पावसाळ्यात जाण्याची शक्यता आहे आणि यामुळे या विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय, प्रशासनाला अडचणी येतात. त्यामुळे आमची एकच मागणी आहे की कमीत कमी आचारसंहितेच्या आधी अर्ज भरून घ्या. आचारसंहितेच्या काळात आपल्याला प्रोसेस करता येईल, कारण आता सगळी वित्त विभागाची मान्यता मिळाली, मंत्रिमंडळाची मान्यता मिळाली, शासन निर्णय आलाय, त्याला सुद्धा पन्नास दिवस झालेत. विद्यार्थी लाखोंच्या संख्येने आहेत जे तयारी करत आहेत आणि ह्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं प्रचंड नुकसान होतंय, कारण वर्षभरापासून त्यांचं टाइम टेबल कोलमडले. आतापर्यंत शासनाने जे वेगवेगळे आश्वासनं दिली होती, दहा हजार जागा, पंधरा हजार जागा, चौदा हजार जागा, त्याला शेवटी कुठेतरी अंतिम स्वरूप आलेलं आहे. आता फक्त जाहिरात काढणं बाकी आहे आणि प्रशासकीय गोष्टी आहेत, म्हणजे आपण मंत्र्यांना इथं नावं ठेवू शकत नाहीत, कारण पोलीस महासंचालक कार्यालयामध्ये ह्या सगळ्या गोष्टी अडकल्या आहेत, तिथूनच अर्ध प्रोसेस चालू होते आणि पोलीस आयुक्त किंवा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये ही मैदानी चाचणीची प्रोसेस होत असते. त्यामुळे आमची शासनाला विनंती आहे, प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर या विद्यार्थ्यांचे अर्ज भरून घ्यावेत, जेणेकरून यांना पुढे अडचणी येणार नाही.
तुम्ही दोन हजार चोवीसच्या जुलैचा उल्लेख केला आणि ऑगस्टचा उल्लेख केला पंचवीसच्या. नेमके काय जी आर काढण्यात आलेले होते, किती जागांसाठी हे जी आर काढण्यात आलेले होते आणि त्याबद्दलची माहिती जरा सांगा.
जुलै दोन हजार चोवीस मध्ये विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये गृहमंत्री तथा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की ही पोलीस भरती झाल्यानंतर लगेचच आपण पुढची पोलीस भरती घेतोय आणि त्यासाठी त्यांनी आश्वासन दिले. त्यानंतर वेगवेगळे आश्वासनं हे पोलीस महासंचालक कार्यालय असेल किंवा गृहमंत्र्यांनी दिलेले आहेत आणि प्रत्येक वेळेस ही आश्वासनं बदलत गेलेले आहेत. आता कुठेतरी हा आकडा फिक्स झाला आहे, ज्याला शासन मान्यता मिळाली आहे. आता हे परिपत्रक जे आहे ते चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसचं आहे, म्हणजे आता तब्बल ह्याला दहा महिने होऊन गेले आहेत. आणि दहा महिन्यापूर्वी सुद्धा त्यांनी सांगितलं की येणाऱ्या आगामी पोलीस भरतीसाठी आपण अशी अशी बैठक बोलवली आहे. म्हणजे दहा महिन्यानंतर सुद्धा पूर्ण प्रोसेस होत नाहीये आणि अर्ज प्रक्रिया चालू होत नाही. अर्ज प्रक्रिया चालू झाल्यानंतर जवळपास पाच ते सहा महिने ह्या प्रोसेसला पूर्ण संपवायला लागतात. त्यात यामध्ये आचारसंहिता आहे आणि आचारसंहितेच्या काळामध्ये नोकर भरतीवर अर्ज करण्यावर बंधनं येतात, जॉईनिंगवर अडचणी येतात आणि त्या अडचणींना कुठेतरी दुसरा उपाय म्हणून फक्त आपण आचारसंहितेच्या आधीच या जाहिराती काढल्या पाहिजेत आणि अर्ज भरून घेतले पाहिजे, जेणेकरून तो विद्यार्थ्यांचा अर्ज प्रक्रियेचा वेळ वाचेल आणि आचारसंहितेमध्ये उलट शासनाला त्याचा फायदा होईल की विद्यार्थ्यांचं कुठेतरी मतदान कदाचित शासनाला मिळू शकतं, परंतु जर अशा गोष्टी घडल्या नाहीत तर शासनाच्या मात्र विरोधात विद्यार्थी जाऊ शकतात. ही कॉमन मानसिकता आहे की तुम्ही वर्ष झाले आम्हाला पुन्हा पुन्हा आश्वासन देताय आणि ह्या आश्वासनाची पूर्तता होत नसेल तर कुठलाही जो समुदाय असेल तो शासनाच्या विरोधात जाण्याची शक्यता आहे.
तुम्ही वयोमर्यादेचा उल्लेख केला होता, काय वयोमर्यादा असते साधारण या भरती देण्यासाठी आणि आता या विद्यार्थ्यांची वय काय झालेली?
आता ह्याच्यामध्ये जनरली तीस वय असायचं, परंतु ते कास्टनुसार समजा माजी सैनिकांना अगदी पंचेचाळीस वर्षापर्यंत आहे, एस सी एस टींना वेगळं आहे, ओबीसींना वेगळं आहे. वयोमर्यादेचा ऑलरेडी प्रश्न सुटलेला आहे. आता वयोमर्यादेचा कुठलाही प्रश्न राहिलेला नाही, सगळे विद्यार्थी सॅटिस्फाईड आहेत. आता मान्यता मिळालेली आहे, अर्ज फक्त चालू होणं बाकी आहे आणि तीच आमची मुख्य मागणी आहे की बाकीचं सगळं तुम्ही व्यवस्थित केलंय आणि ह्याचा तुम्ही निवडणुकीत उलट फायदा घ्या, अशी आमची एक संघटना म्हणून म्हणणं आहे. आम्ही काही कुठल्या पक्षाशी संबंधित नाही, पण परंतु ह्याचा फायदा शासनालाच होणार आहे आणि अर्ज भरून घेतले नाही तर ह्याचा तोटा सुद्धा शासनाला होणार आहे, सत्ताधारी पक्षाला होणार आहे.
या विद्यार्थ्यांची मागणी आहे की इलेक्शनच्या अगोदर जे आहे ते नोटिफिकेशन काढा, जागांची भरती काढा आणि त्याबाबतच्या जी आर जो आहे तो काढल्यानंतर ना, नोटिफिकेशन काढल्यानंतर ना आम्ही जो इलेक्शनमध्ये तुम्हाला फायदा होणार आहे तो तुमचाच फायदा आहे आणि तुम्ही विद्यार्थ्यांची मता मतं घेऊ शकता अशा प्रकारचं त्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे. परंतु या सगळ्यानंतर बघण्यासारखी एक गोष्ट आहे की दोन हजार चोवीसच्या जुलैपासनं हे सगळे गोष्टी चालू आहेत. विधिमंडळामध्ये त्याबाबतचा जो निर्णय तो करण्यात आलेला होता. ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा यावरती चर्चा झाली, काही जागांसाठीची भरती सुद्धा जाहीर करण्यात आली, परंतु आजही आपण बघतो आहोत की दोन तीन महिने उलटून गेल्यानंतर सुद्धा आता कुठंतरी त्या नोटिफिकेशनची वाट बघत असताना या विद्यार्थ्यांचे डोळे आसुसलेले पाहायला मिळतात. या विद्यार्थ्यांची हाक शासनापर्यंत पोहोचणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. NavaRashtraसाठी निखिल सुक्रे, Pune.